चामोर्शी आष्टी रस्त्यावर ग्रामीण रुग्णालयाजवळ रस्ता ओलांडणाऱ्या एका चारचाकी वाहनाला चामोर्शीहून आष्टीकडे जाणाऱ्या ट्रकनं धडक दिली. यामध्ये चारचाकी वाहनात बसलेल्या तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आणि चारचाकी वाहन चालक जखमी झाला. ही घटना रविवारी दुपारी घडल्याचं वृत्त आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला. चामोर्शी पोलीस फरार ट्रक चालकाचा शोध घेत आहेत. त्याचवेळी या अपघातात जखमी झालेल्या चारचाकी वाहन चालकाला रेफर करण्यात आल्याची माहिती मिळाली. मृतांमध्ये गडचिरोलीचे रहिवासी सुनील वैरागडे, राजेंद्र नैताम, विनोद कटवे आणि जखमींमध्ये चामोर्शीचे रहिवासी अनिल सातपुते यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील वैरागडे, राजेंद्र नेताम, विनोद काटवे आणि अनिल सातपुते हे लग्न समारंभासाठी चामोर्शी येथे आले होते. त्या दरम्यान चामोर्शी ते आष्टी रस्त्यावरील ग्रामीण रुग्णालयाजवळ चारचाकी गाडीत बसलेले तीन जण आणि चालक विनोद काटवे हे चारचाकी गाडी घेऊन रस्ता ओलांडत होते. दरम्यान चामोर्शीहून आष्टीकडे जाणाऱ्या एका ट्रकने चारचाकी गाडीला धडक दिली. यामध्ये गाडीतील स्वार तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात चारचाकी गाडी चालक अनिल सातपुते जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच चामोर्शी पोलिसांनी घटनास्थळ गाठत पंचनामा केला. चारचाकी गाडीला धडक देणारा ट्रक चालक पळून गेलाय आणि चामोर्शी पोलीस त्याचा शोध घेत आहे. एकाच अपघातात गडचिरोली शहरातील तीन जणांचा मृत्यूबद्दल शोक व्यक्त करण्यात येतोय. सध्या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.